आपल्याकडे वर्तकनगर पोलीस स्टेशनला फिर्यादी वंदना प्रकाश माने यांनी आपल्याला एक दिनांक बारा तीन पंचवीस ला फिर्याद दिली होती त्याच्यामध्ये सकाळी सहा वाजता ते मॉर्निंग वॉकला जात असताना आईमाता चौकाच्या ठिकाणी एक दोन अनोळखी चोरट्यांनी त्यांची जी सोनसाखळी आहे चेन ती त्यांना मॉर्निंग वॉकला जात असताना ती खेचून नेली होती त्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे एकोणतीस ऑक दोन हजार पंचवीस असा बीएनएस तीनशे चार दोन तीनशे नऊ चार आणि तीन पाच असा बी एन एसच्या ह्या सेक्शनखाली गुन्हा दाखल होता गुन्हा दाखल झाल्यापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर तसेच त्यांची तपास पथकाची टीम जी आहे पी एस आय चिंतामण आणि त्यांची संपूर्ण टीम त्या अनुषंगाने तपास करीत होती तर तपासामध्ये काही तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे आ, सदर गुन्हा त्यांनी उघडकीस आणला आणि यातील जो आरोपी आहेत जाफर जाफरी आणि संदीप प्रसाद दोघंही राहणारे आंबिवलीचे आहेत दोन्ही आरोपींना त्यांनी दोन तारखेला अटक केली दोन एप्रिलला आणि त्यांच्याकडून साधारणतः पाच लाख पंचवीस हजार दोनशे चाळीस रुपयेचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे त्यामध्ये तीन लाख एक नव्वद हजारचं सोनं आहे त्याचबरोबर दोन मोटरसायकल याच्यामध्ये जप्त केलेले आहेत त्याचबरोबर दोन मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त केलेले आहेत आता सदर आरोपींच्याकडे आपण अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून जवळजवळ आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्याच्यामध्ये वर्तकनगरचे चार गुन्हे आहेत चितसर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे कळवा नवगर आणि खरगपा पोलीस स्टेशन असे आठ गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत अधिक तपास त्यांच्याकडे अजून सुरू आहे त्याच्यामध्ये टोटल चौदा गुन्हे म्हणजे आठ गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे त्याचबरोबर याशिवाय चौदा गुन्हे आणि एक बॉडी ऑफेन्स आहेत असे जो जो पंधरा गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल असण्याचं आपल्याकडे निष्पन्न झालेलं आहे त्यांची मोडस अशीच होती की जे मॉर्निंग वॉकला जाणारे किंवा रस्त्यावर फिरणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा एकटे जाणारे आहेत तर त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांची चेन स्नॅच करणं ही त्यांची मोडस होती डोळे आहे का आणि काय हा आता एक आरोपी इराणीच आहे आम्हाला जाफर आहे तो आणि याच्याशिवाय त्याचे जे आधीचे आरोपी आहेत आधीच्या गुन्ह्यातले त्यांच्याकडे आपण तपास करत आहोत तर दुर्गाई आरोपी हे आंबिवली भागातलेच आहे कल्याण हो आता आपण याचं सगळं जे जुनं रेकॉर्ड आहे आरोपींचं ते सर्व रेकॉर्ड आपण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनकडून कलेक्ट करत आहोत आणि जे कुठल्या कायदेशीर ज्याच्यामध्ये ते ज्या पद्धतीनं करता येईल कारवाई त्या पद्धतीनं आपण ठोस त्यांच्यावर कारवाई करणार आहोत <laughs> ने अभी ये जो गुना है सीआर नंबर दो सौ उनतीस और दो हजार पच्चीस नगर का है उसमें दो आरोपी अरेस्ट हुए हैं इनके पास जो हमने इन्वेस्टिगेशन किया है इससे सात गुने अभी तक ओपन हुए हैं इसमें वर्तक नगर के चार ऑफेंस है कड़वा नवगढ़ और खड़गपाड़ा पुलिस स्टेशन ऐसे आठ ऑफेंस है इसके सिवा, सिवा और टोटल तो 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 उनके पंद्रह गुने है जो अभी तक ओपन हुए हैं दोनों आरोपी जो है बैकग्राउंड क्या दोनों आरोपी अम्बले के आरोपी तो आरोपी है? है और उनका मोडस वही है जो अकेले जाते हुए जो आदमी है जो भी जैसे औरत है ज्योति सीनियर सिटीजन तो उनका चेन स्नेचिंग का मोडस है उनका ईरानी इसमें है हाँ ये ईरानी है आरोपी जाफर जाफरी जो है वो ईरानी है और एक संदीप प्रसाद करके आरोपी आपके माध्यम से लोगों को क्या मैसेज रहेगा जो महिलाएं रहती है गोल्ड निकलती है किस तरीके से से इस खुद करनी चाहिए किस तरीके लोगों को ऐसी लोग अभी हम सभी को अपील करते हैं कि जो भी सीनियर सिटीजन है जो भी अकेले चलते हैं तो थोड़ा सा जो ज्वेलरी है उसका प्रिकॉशन हमको लेना ही है और जो अकेले जा रहे हैं थोड़ा सा आ, कोई अगर आपको सस्पेक्टेड दिखता है तो पुलिस को आपने इन्फॉर्म करना चाहिए

पस्तीस मोबाईल आपण आतापर्यंत रिकवर केलेले आहेत साधारणतः दहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे ते आहेत जे आपण आज हस्तांतरण करणार आहोत માગડ મોબાઈલ મધ કુટ્યા માગડે મોબાઈલ સમાવેશ मग एक फोटो अरेंज होते चांगला बस नंतर बाकी आपण ऐका का ना हे दोन्ही एकत्रच आहेत ना लक्ष्मण लक्ष्मी लक्ष्मण I'm not g o i m a t i i a t i g o i h a t I'm n h a t I'm a n o a t मोबाईल मोबाईल साहेब साहेब पत्ता हम भी मोबाइल लेंगे और मोबाइल अपना इसका नाम है अपने वाला दुकान आ जाओ ओके कि सामने है पीछे यहां पर गाना कौन जी सर इधर कौन थी ठिकाने रिकॉर्ड करूंगा मैं आपको आगे से पूरी रखूंगा सर आज एक मिनिट तीन गोडी एकत्र आली सचिन थोडा खाली बरोबर आता आरोपी

हां सर ये मोर्टिस है बटन ला ये लोग ना पूछ गया ये आप जब यहां पे आके से देखो और टीम बोलिश मागे आने पर चले या ना सर वो टीम है ना हां मोबाइल में बहुत मोबाइल है हां ये फुट्टा देता है सर थोड़ा सा

महत्वाच्या माणसाचा मोबाईल वगैरे अधिकाऱ्यांचा वगैरे कुठला महत्वाच्या कुठल्या व्यक्तींच्या असे मोबाईल वगैरे हा

गणेश खुश झालाय गणेश असं दुसरा आता बस असं कर असं हा व्हेरी गुड इकडे इकडे बस खुश आहे ना थँक्यू सिनियर फ